कोपरगाव शहरालगत जेऊर पाटोदा शिवारामधील कोपरगाव - जेऊर पाटोदा शिवरस्त्यामध्ये चांदगव्हाण रोडच्या जवळ श्री महादेव, श्री हनुमान आणि दुर्गा मातेच्या गेल्या अनेक वर्षांपासून मंदिर असून या परिसरामधील सुमारे 25 ते 30 कुटुंब नित्यनियमाने पूजा अर्चा करत आहेत. या भोवताली श्री स्वामी समर्थनगर, बालाजीनगर, साईनगर, राजपाल सोसायटी, ईशाननगर, समर्थनगर येथील भाविक रोज मनोभावे दर्शन घेऊन आपली मनोकामना व्यक्त करत असतात. याच मंदिरामध्ये गुढीपाडवा, महाशिवरात्री, रामनवमी आणि हनुमान जयंतीसारखे सण साजरेही केले जातात. दिवसेंदिवस या मंदिराची ख्याती वाढत आहे. हे मंदिर दुसऱ्या ठिकाणी सकाळी तेथील एका संबंधित व्यक्तीने हे मंदिर दुसऱ्या ठिकाणी हलवण्याकरिता आले असल्याची बाब परिसरामधील भाविकांना समजले असता येथे भाविकांनी मोठी गर्दी करून मंदिर हलवण्यास विरोध केला. याप्रसंगी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याप्रसंगी तात्काळ पोलीस प्रशासनाने घटनास्थळी दाखल होत सर्वांना समजावून सांगितले आणि चर्चेमधून मार्ग काढण्याची विनंती केली. याप्रसंगी स्थानिक महिला भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत मंदिर हलवल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
बऱ्याच पुरातन काळामधलं आहे. आम्ही बऱ्याच सर्वजण भाविक इथं पूजा करायला येतो, हनुमान चालीसा घेतो. शिवरात्रीच्या दर महिन्याच्या शिवरात्रीला कार्यक्रम असतो, भंडार ठेवतो, भजन करतो. तर हे मंदिर जागेवाले म्हणते पाडायचं, पण ऑलरेडी ते जागेत नाही आहे, त्यांच्या गव्हर्नमेंट हद्दीमध्ये आहे, तर ते पाडल्या नाही गेलं पाहिजे. आमची सर्व भाविकांची हीच इच्छा आहे. जर पाडल्या गेलं, आमच्या भाविकांच्या भावना जर दुखावल्या तर पुढं आम्ही काही करू शकतो आणि उपोषणही बसू. आम्ही सर्व बायका उपोषण करायला पण तयार आहे तिथं.
उपोषणाला बसू शकतो आम्ही आणि शांत बसू शकणार नाही आम्ही.
हा, सर्व आम्ही बाहेर इथं काहीच नाही करू शकत.
आमच्याकडनं जे होईल ते, पण आम्ही इथं मंदिरातून हलणारच नाही.
आणि जुनं मंदिर आहे,
हे मंदिर जेव्हा ती लोक सोडून गेले तेव्हा आम्ही इथे मंदिर जेव्हा ती लोक सोडून गेले तेव्हा आम्ही इथली साफसफाई केली, गटारी होत्या त्या साफ केल्या, देवाची मंदिर पडझड झालेली होती ती सर्व स्वच्छता केली, लिपलाप केली आणि
पुरातन आहे, जुन्या काळातलं आहे ते.
कलर दिला
कलर दिला. आणि दरवेळेस आता आम्ही दर शनिवारी इथे हनुमान चालीसा घेतो आणि शिवरात्रीचं जागरण करतो.
आणि रामलल्लाचा कार्यक्रम मोठा केला.
आणि रामलल्लाचा कार्यक्रम इथं आम्ही सर्व महिलांनी मिळून केला.
आणि
आणि कावड यात्रा श्रावण महिन्यामध्ये कावड यात्रा सुरू केली आम्ही. आणि आमच्या त्याच्यामुळं त्या भगवंताबरोबर आमच्या इतक्या भावना जुळालेल्या आहेत की आम्ही त्याला सोडूच शकत नाही.
पशुपतीची व्रत सगळ्या बाया व्रत करताय,
आणि पशुपती व्रत दर सोमवारी एका महिलेचं तरी दर सोमवारी पशुपती व्रत इथं असतं, तर त्यामुळं मग हे मंदिराला कुणीही हात लावू नये एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे.
सगळ्याच करताय. आणि ज्या गल्लीत मंदिर आहे त्यातच, ज्या गल्लीमध्ये मंदिर असतं ना तिथेच चांगली रोनक राहते गल्लीमध्ये. एक तर आम्ही पहिल्यापासून खूप त्रस्त झालेलो आहेत, आता देव आलाय तर आम्हाला थोडंसं बरं वाटायला लागले आणि ते अजिबातच आम्हाला इथं पूजा करू देत नाही. आज मंदिर पाडायला पण आले होते. आमची अशी इच्छा आहे की हे जवळजवळ 40-50 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि हे काय त्यांच्या जागेत नाही आहे, रोडच्या जागेत आहे. लोक मंदिर बांधतात आणि हे पाडायला निघलेले आहेत आज. किती म्हणजे हा देवावर देवाचं ते सुद्धा त्यांना अत्याचार होऊ राहिला, आमच्यावर सुद्धा अत्याचार करतायत ते. आज आम्हाला पूजेला इथे येऊ देत नाही, आम्हाला आज लागल तितकं सडेल मडेल असं बोलून गेलेले. तर मला तर वाटतं महादेवाने त्यांना ही शिक्षा द्यावी. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव बोल आहे, बोल बम का नारा है.
बाबा एक सहारा है, बाबा एक सहारा है.
हर हर
महादेव.
सब समस्या का हल.
एक लोटा जल.
आणि आमच्याकडनं जे होईल ते आम्ही करणारच आहे. आम्ही उपोषणाला बसू, पण आम्ही इथं आज हलणारच नाही. आम्हाला हे मंदिर सोडायचंच नाही. आमची एवढी भावना श्रद्धा खूप काही बसून गेलेली, म्हणून आम्ही या मंदिरातून आज हलणार नाही. आम्हाला जर रात्रभर बसायचंय तर आम्ही इथंच बसून राहू. आमची एवढीच इच्छा आहे की हे मंदिर आमच्यापासून जायलाच नको पाहिजे. हर हर महादेव.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.